नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक आठ सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. राजस्थानमधील कमी दाबाचे क्षेत्र पाकिस्तानकडे गेले आहे. आज राज्यात पश्चिम किनारपट्टी भागात तसेच नाशिक तसेच खानदेशमध्ये वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच राज्याच्या इतर भागात मध्यम स्वरूपाचे वारे वाहतील. तसेच आज राज्यात दुपारपर्यंत हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. दुपारनंतर उद्या सकाळपर्यंत राज्याच्या काही भागात पावसाची शक्यता पुढीलप्रमाणे राहील. सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच बुलढाणा जिल्ह्याचा पूर्व भाग, यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबई विभागाच्या दक्षिण उपनगरात तसेच नाशिक तसेच संभाजीनगरचा पश्चिम व उत्तर भाग, जळगाव जिल्ह्याचा दक्षिण भाग, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, अकोला जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भाग, वाशिम जिल्ह्याचा उत्तर भाग, अमरावती जिल्ह्याचा पूर्व उत्तर भाग तसेच वर्धा तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात, सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग व दक्षिण पश्चिम भाग तसेच अहिल्यानगर तसेच सांगली जिल्ह्याचा उत्तर भाग, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग तसेच सातारा, पुणे या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तरच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील, नाहीतर पाऊस नाही. महत्त्वाचे, मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे दक्षिण पश्चिम मान्सून दिनांक बावीस सप्टेंबरपासून राजस्थानमधून परत फिरण्याची शक्यता असून तो आपल्या राज्यातील नंदुरबार जिल्ह्यापासून सत्तावीस किंवा अठ्ठावीस सप्टेंबरपासून परत फिरण्याची शक्यता असून यामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. तसेच मी कालच्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे दिनांक आठ सप्टेंबर ते वीस सप्टेंबर या तारखेदरम्यान राज्यात पूर्व विदर्भाकडून भाग बदलत पावसाची शक्यता राहील असे सांगितलेले होते. यामध्ये वातावरणातील बदलामुळे यामध्ये अजून चार ते पाच दिवसाची वाढ होण्याची शक्यता राहील. तसेच आता याच दिलेल्या तारखेदरम्यान दक्षिण भारतातील राज्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. तसेच मी काल दिलेल्या अंदाजात सांगितले होते की अरबी समुद्रात दिनांक वीस सप्टेंबर नंतर चक्राकार वाऱ्याची निर्मिती होईल असे सांगितले होते. तसेच सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता आहे. सदर अंदाज हा दूरचा असल्यामुळे याबाबत नंतर मी माहिती देईन. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा व सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.